आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गेल्या तेवीस वर्षापासून बंद असलेला पांझरा कान सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा सुरू होणार दादा भुसे. शेतकरी मेळावा आणि पांझरा कान साखर कारखाना नूतनीकरण सोहळा संपन्न. पांझरा कान साखर कारखान्यामुळे होणार रोजगारात वाढ, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे. गेल्या तेवीस वर्षापासून बंद असलेला Dhule जिल्ह्यातील पांझरा कान सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा सुरू होणार असून हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असल्याचं सुतोवाच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केलंय. मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत साक्री तालुक्यातील भाडणे शिवारातील पांझरा कान सहकारी साखर कारखान्याच्या आवारात भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पांझरा सहकारी साखर कारखाना संघर्ष समितीचे प्रमुख तुळशीराम गावित, आमदार मंजुळा गावित यांच्यासह शेकडो शेतकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते. साक्री तालुक्यासाठी महत्वाकांक्षी असलेला पांझरा कान सहकारी साखर कारखाना गेल्या तेवीस वर्षापासून बंद होता. दरम्यान एम एस सी बँकेच्या सहकार्यानं स्पायका ग्रीन ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून बंद पडलेला पांझरा कान साखर कारखाना पुन्हा एकदा सुरू होणार आहे. स्पायका ग्रीन ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं हा कारखाना चालवण्यासाठी घेतला असून ऑक्टोबर दोन हजार सव्वीस मध्ये कारखान्यातून साखरेचं पहिलं पोतं बाहेर पडेल असा विश्वास मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केलाय. पांझरा कान साखर कारखाना सुरू होत असल्यामुळे हजारो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असून शेकडो कामगारांना रोजगार मिळणार आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
वर्षांच्यापासून आपल्या Dhule जिल्ह्यातील साक्रीचा पांझरा कान साखर कारखाना काही कारणास्तव बंद पडलेला होता आणि एम एस सी बँकेच्या माध्यमातून आज गायकवाड त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून हा कारखाना या ठिकाणी त्याचं सुरुवात करायला घेतो आहे. मला वाटतं की पंचक्रोशीच्या अनेक शेतकरी बांधवांनी, अनेक ग्रामस्थांनी गेली अनेक वर्ष माननीय आमदार गावित ताई साहेबांच्या सोबत पाठपुरावा केलेला. पाठीमागच्या निवडणुकीच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी हा कारखाना सुरू केला जाईल असा शब्द या परिसरातील जनतेला दिलेला होता आणि म्हणून आज त्या शब्दाची वचनपूर्ती होते आहे. मला वाटतं की या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, त्यासोबतच सहकार मंत्री महोदय, पालकमंत्री महोदय या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आणि या कारखान्याच्या सुरू होण्यामुळे या पंचक्रोशीतील हजारो ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना त्याचा लाभ होणार आहे.
त्याच्यासोबतच शेकडो कामगारांना या ठिकाणी कामाच्या माध्यमातून रोजीरोटी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून गेली अनेक वर्ष माननीय गावितताई या संदर्भातला पाठपुरावा करत होता. इथली संघर्ष समिती या संदर्भामध्ये पाठपुरावा करत होती, ग्रामस्थ पाठपुरावा करत होते आणि आज त्याला या ठिकाणी यश आलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.